नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना, मी रेश्मा क्लोथ क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण इथं खूपच सुंदर अशी डिझाईन बघायची आहे. त्यासाठी माप घेतलेला आहे बघा. उंची आपण 14.5 ते 15.5पर्यंत घेतो आणि इथं शोल्डर आपण 5 इंच घेतलेला आहे. मुंडा आपण 5.5 वरती घेतलेला आहे. छातीचं माप 38 आहे आणि कमरेचं माप 30 आहे. तर आपण चौथा भाग घेतो. आता इथं गळा रुंदी आपण 1.75 घेतलेले आहे आणि गळा उंची आपण 10 इंच घेतलेली आहे. तर गळ्याची रुंदी आता 3 इंच आपण घेतो सहसा. तुम्हाला जास्त डीप हवा असेल तर इथं 3.5 इंच तुम्ही घेऊ शकता. तर इथं आता मी अशा पद्धतीने शेप दिलेला आहे जे की पानमध्ये येतो आणि खालून पण आपण डिझाईन करणार आहोत, कारण इथं काठ आपला मोठा होता तर ते काठचा पूर्णपणे आपण यूज केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण डिझाईन तयार करायचे आहे. वरती बघा पानगळ्यासारखा शेप दिलेला आहे आपण आणि असं आता व्यवस्थित सरळ कपड्यावरती आपण अशा पद्धतीने अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि खालून आता जोडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथं आपल्याला काय फोल्ड वगैरे करायचं नाही, कारण व्यवस्थित आपण म्हणजे उलट्या कपड्यावरतीच अस्तर ठेवलेलं आहे, सरळ बाजू आपली खालच्या साईडला आहे. अशा पद्धतीने फक्त अस्तर जोडून घ्यायचा आहे इथं आणि वाढलेला जो मेन कपडा आपला आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथे फोल्ड वगैरे आपण केलेलं नाही, कारण आपण जेव्हा बॉर्डर लावून किंवा साडीची बॉर्डर आहे ना ती कॅनव्हासवरती जोडून आपण इथं डिझाईन तयार करणार आहोत. तर इथं बघा अस्तर मी पूर्ण जोडून साईडनं कटिंग करून घेतलेला आहे. आता गळ्याचा शेप इथं द्यायचा आहे. तर जसं आपण अस्तरवरती दिलेला त्याच पद्धतीने इथे मी दिलेला आहे 10 इंच गळा घेऊन. तर अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. आता जिथं कटिंग केलेलं आहे तिथं आपण शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपला काठ घ्यायचा आहे, काठ आणि कॅनव्हास. तर कॅनव्हासवरती आपण डिझाईन तयार करून काटावरती जोडायचे आहे आणि त्याच्यानंतर इथं ब्लाऊजवरती जोडून घ्यायचे आहे. आता इथं उंचीच्या आपण एक ते 1.5 इंच एक्स्ट्रा कॅनव्हास घ्यायचा आहे. आता बघा जे अस्तर आपण कटिंग केलेलं होतं ते अशा पद्धतीने ठेवून इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. अशी व्यवस्थित आपण मार्किंग करून घ्यायचे आहे, कारण हेच आपल्याला बॉर्डरवरती ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे बॉर्डरवरती ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि ह्याच्यावरतीच आपल्याला डिझाईन आपली तयार होते. आता मधोमध एक कट करून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडला आपली जितकी रुंदी आहे तिथे एक कट करून घ्यायचा. आता दोन्ही साईडला पण शेपचं मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण ओपन करून आपल्याला शिलाई करायची आहे, त्यासाठी दिसलं पाहिजे ना दोन्ही साईडला आपल्याला शिलाई आली पाहिजे आपली, त्यासाठी. आता इथं बघा मी बॉर्डर घेतलेले आहे. तर बॉर्डर आपल्याला किती लागते ते बघायचे आहे आणि एक्स्ट्राची बॉर्डर आहे तर ती पण आपण टाकून न देता इथं यूज करणार आहोत.
कमरेला डिझाईन करून आपण यूज करायचे आहे, कारण गळ्याला अजूनच खूप सुंदर असं लुक येतं. आता इथं बघा उंचीप्रमाणे आता खालची बॉर्डर आपण सरळ घेतलेली आहे आणि वरती घेतलेली आहे ती उलटी ठेवलेली आहे. आता ही ओपन करून घेतली आणि त्याच्यावरती कॅनव्हास ठेवला. आता जिथं आपण आतून जे गळ्याचा शेप दिलेला होता, चॉपनं आपण मार्किंग केलेलं होतं, त्याच्यावरती इथे शिलाई केलेली आहे. आता साईडला तुम्ही अर्धा ते पाव इंच शिलाई म्हणजे कपडा सोडायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आपलं व्यवस्थित.
इथे असे.
ह्याच्यावरतीच आपण लेस लावणार आहोत, पण लेस लावण्याआधी आपला कपडाच व्यवस्थित फिनिशिंगने फोल्ड करायचा आहे, कारण खूप छान लुक येतं जेव्हा आपण शिलाई व्यवस्थित करतो तेव्हा. असं पूर्ण फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आतून जिथं शिलाई मारलेली आहे आता त्याच्याच थोडंसं काटानं आपण अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. जिथं आपण शेप दिलेला असतो गळ्याचा तिथे आपण फिनिशिंगने व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं, कारण त्याच्यानेच आपला गळा खूप सुंदर असा दिसतो. आता बघा आतल्या साईडला आपण अस्तरच्या साईडला इथं असं जोडून घेणार आहोत कॅनव्हास आणि सरळ बाजू आपली खालच्या साईडला आहे, कॅनव्हासची बाजू वरती आहे. तर अशा पद्धतीने किनारी शिलाई करून व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे आणि हेच आपल्याला सरळ साईडला ओपन करायचं आहे, उलटं करून घ्यायचं आहे. आता इथं छोटेसे तुम्ही कट द्या, कारण फोल्ड होण्यासाठी खूप मदत होते, कट देतो त्याच्यामुळे. आता इथं कट दिलेले आहेत बघा आणि सरळ साईडला आपण ओपन करून घ्यायचं आहे. आता इथे किनारी शिलाई फोल्ड केलेला जे आपण बॉर्डर फोल्ड केलेली आहे किंवा कोणता पण कपडा आपण फोल्ड करतो तेव्हा किनारी शिलाई दिल्यानंतर तो कपडा व्यवस्थित बसतो, त्यासाठी असं व्यवस्थित आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. आता बघा आपल्याकडं बॉर्डर पण उरलेले आहे, तर आपण टक्स मारून घ्यायचे आहेत पहिला. आता इथं टक्स करून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर आपल्याला जी उरलेली बॉर्डर होती त्याच्यावरती तुम्ही कोणताही शेप देऊन बॉर्डर ती यूज करू शकता. मी इथं बघा आपला पानगळा बनवलेला होता, तर त्या शेपमध्ये पानगळ्यालाच जोडून असा वेगळा शेप देऊन आपण बॉर्डरचा यूज करून घ्यायचा आहे. आता मधोमध बघा इथे बॉर्डरला टोक द्यायचा आहे आणि शेप तयार करून घ्यायचा. आता इथं बघा आपण टक्स दिलेले आहेत, तर टक्सला आपण नेहमी डबल शिलाई करून ते व्यवस्थित शिलाई करून घ्यायचे आहे. 2 इंच शिलाई जी शिलाई मार्जिन असते आपली ती सोडायची आहे आणि अर्धा भाग करून इथे टक्स द्यायचा आहे. आता बघा अशी आपली बॉर्डर उरलेली होती, तर कमरेचा भाग बघायचा आहे, त्याच्या ह्यानं आपली बॉर्डर व्यवस्थित आहे, पुरते आपल्याला व्यवस्थित. तर आता इथं 2.5 इंचाची होती तर आपण 3 इंच सोडलेला आहे आणि अशा पद्धतीने मध्ये आपण 2.5 इंच घेतलं, त्याच्यानंतर कमी कमी करत अशा पद्धतीने शेप दिलेला आहे इथे.
तुम्ही पाहिजे तर इथं राऊंड राऊंड करून वेगळा पण शेप देऊ शकता. आता इथे मी कॅनव्हास जोडलेला आहे, कारण कॅनव्हासनं थोडासा कडकपणा येतो आणि गळा आपला व्यवस्थित बसतो त्यासाठी. तर इथे कॅनव्हासवरती जोडून फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग आपण कमरेवरती अटॅच करायचं आहे. बघा इथं किनारी शिलाई करून घेतलेली आहे. आता जसा शेप आहे त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे इथे आणि आता फोल्ड करायचं आहे. असंच आपल्याला कमरेवरती जोडून घ्यायचं आहे. आता आपण पहिलेच टक्स देऊन घेतलेले आहेत, तर अशा पद्धतीने आता हे कमरेवरती जोडून घ्यायचं आहे. बघा मी इथे किनारी शिलाई पण करून घेतलेली आहे, कारण किनारी शिलाई केल्यानंतर आपले व्यवस्थित कोणता पण कपडा व्यवस्थित बसतो, नंतर हालत पण नाही, त्यासाठी आपण पहिलं शिलाई करून घ्यायची आहे. आता जोडून इथं व्यवस्थित आपल्याला जी आवडेल त्या पद्धतीने इथे लेस लावून घ्यायची आहे. आता वरून आपण दुसऱ्या साईडनं पण वरच्या गळ्याला शिलाई करून घ्यायची आहे, जी की आपण दिली नव्हती पहिला, अशी केलेली आहे. आता एक्स्ट्राची जी पट्टी होती ती कटिंग करून घेतली आणि मधोमध ठेवून आता इथं पण आपण बघा पिन टाचन किंवा पिन म्हणा ते दोन्ही साईडला लावून घेतलेले आहेत, कारण दोन्ही साईडला आपल्याला मोजून घ्यायचं आहे, तेवढंच आलं पाहिजे, कमी जास्त झालं तर ते व्यवस्थित दिसत नाही त्यासाठी. आणि असं जोडून आता आपला गळा इथं तयार झालेला आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणती पण लेस इथं वापरू शकता. इथे बघा आपण जोडून घेतलेला आहे. एक्स्ट्राची बॉर्डर आपण कटिंग केलेली होती, 2.5 इंच होतं तर इथं आपण 3 इंच घेतलेलं होतं. आता मी इथं बघा दोन वेगवेगळ्या लेस घेतलेल्या होत्या, तर मला ही छान वाटली, त्यासाठी मी ही लावून घेते. बघा खूप सुंदर असं लुक येतं आपल्या गळ्याला लेस लावल्यानंतर. आणि मधोमध तुम्ही कोणतं पण बटन म्हणा किंवा डायमंडचा पॅच वगैरे असा यूज करू शकता, का गळ्याला अजूनच छान लुक येतो.
आणखीनच गळ्याला आपल्या छान लुक.
ह्याच्यानंतर तुम्हाला कोणता अजून गळा बघायला आवडेल किंवा ब्लाऊजचं कटिंग वगैरे बघायला आवडेल तर ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडत असतील, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा प्लीज. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे लेस लावून घेतलेले आहे. आता खाली आपण कमरपट्टी पण लावायची आहे, कारण इथे फोल्ड वगैरे आपण केलं नव्हतं, तर इथं कमरपट्टी पण 1.5 इंचाची पट्टी काढून एक साईडनं 0.25 इंच फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ती पट्टी आपण कमरेला जोडून घ्यायची आहे. आता बघा दोन्ही साईडनं पण इथे शिलाई करून घ्यायची आहे लेसला आपल्या.
इथे मी दोन्ही साईडनं पण अशी लेस लावून घेतलेली आहे. आता बघा इथे कमरपट्टी पण आपण लावून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने आपला गळा हा खूपच सुंदर असा आणि सिंपल बघा, फक्त आपण काट वापरून तयार केलेला आहे. इथं आता पट्टी फोल्ड करायची आहे. फोल्ड करून आतल्या साईडला शिलाई करून घ्यायची आहे आणि नंतर जेव्हा आपलं ब्लाऊज पूर्ण कंप्लीट होतं तेव्हा इथं हात शिलाई आपण करायची आहे. हात शिलाई करून जी आपण ही कमरेला शिलाई मोठी दिलेली असते ती काढून घ्यायची आहे. बघा इथं खूपच सुंदर असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. आता मध्ये तुम्ही पॅच लावू शकताय किंवा छोटंसं बटन लावलं, मी इथं बटनच लावलेलं आहे. तर इथं आपला गळा तयार झालेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.